एनसीपी अजित पवार गट कार्यालयात झालेल्या कार्यक्रमावर पक्षाकडून स्पष्टीकरण. लावणी डान्स नव्हे तर पारिवारिक दीपोत्सव मिलन समारंभ होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटच्या गणेशपेठ येथील कार्यालयात झालेल्या कार्यक्रमावरून सोशल मीडियावर पसरवण्यात येत असलेल्या अफवांबाबत पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिले आहे. कार्यकर्त्यांनी स्पष्ट केले की हा कार्यक्रम लावणी डान्स शो नव्हता, तर पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी आयोजित करण्यात आलेला पारिवारिक दीपोत्सव मिलन समारंभ होता.
पत्रकार परिषद घेण्याचा हाच उद्देश होता राष्ट्रवादी कार्यालयाच्या. आमचे अध्यक्ष अनिल अहिरकर सरांनी म्हटलं की आज महिला अध्यक्ष माधुरीताई पालीवाल, तुम्ही आज महिला अध्यक्ष. आज हा जी पत्रकार परिषद होते याचं खंडन करण्याचा उद्देश का की राष्ट्रवादी कार्यालयामध्ये जे जो दिवाळी मिलनच्या निमित्त जो कार्यक्रम आयोजित केला त्यामध्ये वेगवेगळ्या महिलांनी आपलं सादरीकरण केलं आणि जे नृत्य ज्या पद्धतीने दाखवण्यात आलं, नृत्य केले हे आम्ही मान्यच करतो, अवधानाने त्या कार्यालयात नाही व्हायला पाहिजे, पण कधी आता काय असतं दिवाळी मिलन हा स्नेह आणि सगळ्यांचा आनंदाचा तो वेळ होता आणि तिथे पक्षाला न घेता स्वतःसाठी काहीतरी बोलायचं होतं. सगळ्यांना वाटलं की आता ह्या राजकीय धावपळीच्या जीवनातून एखादा दिन दिवाळी मिलन म्हणून स्नेह कार्यक्रम आपण आयोजित करूया, असं सगळ्या महिला पदाधिकाऱ्यांना वाटलं, अध्यक्षांना वाटलं, म्हणून तो कार्यक्रम आयोजित केला. अवधानाने आमच्या त्या ताई म्हणाल्या की ताई मला अवॉर्ड मिळाला नृत्यामध्ये महिला क्वीन म्हणून, मला खूप चांगली लावणी येते. आम्हाला या कल्पनाही नव्हती की कुठून तरी आमचे विरोधक किंवा आमच्या एखाद्या व्यक्ती त्या पद्धतीने व्हिडिओ तो व्हायरल करेल. आम्हाला असं वाटलं आपल्या परिवारातले एक सदस्य त्याला नृत्य छान करता येते, ताई तुम्ही करावं, म्हणून आम्ही तो नृत्य तर त्यांना म्हणजे त्यांना परवानगी दिली आणि ताईने ते सादरीकरण केलं. फक्त उद्देश हाच होता की नृत्य जरी चुकीचं आहे नाही आहे हे ज्या पद्धतीने तुम्ही दाखवलं, पण महिलांचा तिथे सत्कार झाला, महिलांचा तिथे सन्मान झाला आणि अवधानाने ही घटना घडली हे न दाखवता तुम्ही फक्त दादांच्या कारकिर्दीवर तुम्ही जो ऑब्जेक्शन घेतला आहे की दादांच्या राष्ट्रवादीला कार्यालयाला जे बदनाम करण्याचं कार्य झालं आहे त्या चुकीच्या पद्धतीने तो व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. कारण की त्या आधीचा व्हिडिओ, माझा आग्रहाची विनंती आहे इलेक्ट्रॉनिक मीडियाला की त्या आधीचा पण व्हिडिओ तुम्ही प्रसारित करा की जो दिवाळी मिलनचा कार्यक्रम होता. या याच्यासाठी आज आमच्याकडून की ते चुकीचं गैरवर्तन म्हणून नाही आहे, त्यासाठी आज महिला परिषद घेतली. आणि अवधानाने जो मीडियानी म्हटलं की ताई ती जागा योग्य होती का, शंभर टक्के ती जागा योग्य नव्हती, ते पक्ष कार्यालय असे आम्हाला कधी आदेश पण आले, पण दिवाळी मिलनचा हा गेट टुगेदर असल्यामुळे त्या ताईंच्या अवधानामध्ये त्यांच्या आनंदात तो सोहळ्यामध्ये ते नृत्य झालं आणि ते त्यांनी ते सादरीकरण केलं. या मागे कुठेही प्रतिमा मलिन करण्याचा राष्ट्रवादीचा हा उद्देश नव्हता. आदरणीय लोकप्रिय नेते अजितदादांच्या नेतृत्व ही महाराष्ट्राची संस्कृती जपणारी आहे. फक्त एखाद्या महिलेच्या कलाला वाव मिळावा आणि त्यांनी त्या उद्देशाने ते आम्ही त्यांना परवानगी दिली. यानंतर आमचे दिवाळीचे मिलनचे कार्यक्रम खूप अतिशय आणि शांतप्रियच राहतील आणि अजितदादांचं नेतृत्व ही महिलांना सन्मान देणार आहे आणि नेहमीच महिलांचा सन्मान आपण पत्रकार बांधव करावा. एखाद्या महिलांच्या विषयी पूर्ण संपूर्ण व्हिडिओ दाखव दाखवला असता दिवाळी मिलनचा तर आम्हाला आनंद झाला असता की राष्ट्रवादी ही महिलांना सन्मान देणारी आहे. नक्की असं एखाद्या नृत्याला तुम्ही दाखवण्यापेक्षा चांगला कार्य पण दाखवा. आणि आज ही जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये आम्हाला कुठे असं गैर वाटत नाही, पण अवधानाने तो प्रसंग घडला त्याची आम्ही आता काळजी घेऊ. राष्ट्रवादी कार्यालयामध्ये अशा पद्धतीने जे नृत्य विरोधक त्याला बदनाम करण्याचं षडयंत्र करत आहे त्यापासून आता आम्ही सावध भूमिका घेऊ. लंका भेदीसारखं आज ह्या पक्षाची आमच्या परिस्थिती झाली की आपल्याच मधून कोणीतरी पक्षाला बदनाम करण्यासाठी आमची विरोधक निवडणुका येत आहे म्हणून जाणीवपूर्वक जे लावणीचं म्हणत आहे तशा पद्धतीने झालं. आता तुम्ही सांस्कृतिक महत्व आपण बघतो, तिथे पण लावणी सादर होते, ऑर्केस्ट्रा होतात. फक्त ते चुकीच्या मीडियाला अजितदादांना बदनाम करण्याचे हे विरोधक जे षडयंत्र करत आहे ते त्यांनी थांबवावं. अजितदादा हे लोकांना न्याय देणारे आहे. राष्ट्रवादीच्या ज्या आता राष्ट्रवादीच्या माध्यमातून समस्या मांडल्या पोलीस ट्रॅफिकच्या माध्यमातून, राष्ट्रवादींनी आता रोजगारांच्या माध्यमातून प्रशांत पवार साहेबांच्या माध्यमातून ते सुविधा. आता लोकांनी म्हटलं शेतकरीसाठी काय केलं, विद्यार्थी संघटनेकडून अकरा लाख रुपयाचं आम्ही स्वतः निधी करून शेतकऱ्यांना सुद्धा दिला. म्हणजे आमचे अजितदादा असो, आमचे खासदार प्रफुलभाई पटेल असो, राजेंद्र जैन सर असो निरीक्षक, त्यांनी सगळ्यांना शिस्तामध्ये राहूनच चांगली सगळ्यांना तालमीनाचे आदेश दिलेले आहे. अवधानाने हा प्रकार आमच्याकडून होणार नाही आणि महिलांना सन्मानपूर्वक त्यांची ती आर्टिस्ट होती म्हणून त्या अवधानाने त्यांनी एक नृत्य सादरीकरण केलं. त्याविषयी त्यांचा मला असं वाटत नाही की ते त्यांनी कृत्य चुकीचं केलं, पण ते मीडियाने तितकं दाखवल्यामुळे आज दादांची जी बदनामी होत आहे ते दादांचं कार्याला आम्ही कुठेही काळीमा फासू देणार नाही. आमची राष्ट्रवादी नेहमी कलावंतांना न्याय देणारी आहे आणि सतत आम्ही फक्त लोकांच्या समस्याला मांडणारं काम.
नमस्कार. आज जी ही पत्रकार परिषद आम्ही घेतलेली आहे महिलांनी, एका महिलांवर जे मीडिया प्रसारांच्या यांनी जे लावलेले जे ठुमके ठामके जे उल्लेख जे होतं हे चुकीचं होतं, त्याच्यासाठी ही पत्रकार परिषद घेण्यात आली. जो आम्ही पक्ष कार्यालयामध्ये जो आम्ही कार्यक्रम घेतला तो एक दिवाळी मिलनचा कार्यक्रम होता, एक फॅमिली गेट टुगेदर होतं. त्याच्यामध्ये जी लावणी दाखवण्यात आली ते फार गलत होती. तो लावणीचा कार्यक्रम नव्हता, तो एक आपल्या सगळ्या पक्ष कार्यालयामध्ये आम्ही सगळं एकत्रित व्हावं, एक गेट टुगेदर व्हावं, प्रत्येकांना काम असतात हे असतं, फक्त दिवाळीसारखा एक सण असतो की तीनशे पासष्ट दिवसातून एकच दिवस असतं दिवाळीसारखा सण, तेव्हा एक दिवाळी मिलनचा कार्यक्रम होता आणि तेच तुम्ही जे दाखवण्यात आलंय ते गलत आहे, त्याच्यासाठी पत्रकार परिषद घेतलेली आहे.
माझं नाव करिश्मा नितीन सुटे, मी नागपूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष आहे. आणि आजचा जो आपण मीडिया जो प्रस्ताव मांडलेला आहे तो त्याच्यासाठी आहे की आम्ही मिलन समारोह, दिवाळी मिलन समारोह कार्यक्रम आयोजित केला होता पक्ष कार्यालयामध्ये. तो एक पक्ष कार्यालयामध्ये फक्त मिलन आणि आपले खुशीचा उत्साह म्हणून आम्ही प्रोग्राम आयोजित केला होता. पण त्यामध्ये महिला होत्या ज्यांच्यामध्ये काहीतरी ऍक्टिव्हिटीज होती, त्यांना वाटलं की आपण कुठेतरी प्रेझेंट करावं आणि ती त्यांच्यामध्ये कला होती. त्यांना जे आमच्या सोबतच्या होत्या एक उत्साह असते ना की आपल्या पक्षामध्ये व एक जे ऍक्टर्स पद्धतीची तिच्या त्यांच्यामध्ये तो टॅलेंट होता आणि आपल्याला असं वाटतं की आपण कुठेतरी त्यांना प्रेझेंट केलेलं पाहिजे. तेच त्यांनी प्रेझेंट करून एक उत्साह निर्मित केला तिथे. त्याचा या पद्धतीने गैरवापर होईल हे आम्हालाही कुणाला माहिती नव्हतं की आपल्यातच कोणीतरी आपलाच व्यक्ती असून तो विरोधक बनेल हे आम्हाला पण याची अपेक्षाही नव्हती. आणि या पद्धतीने एका महिला, आज जो आम्ही इतक्या महिला आलो आणि तुमचा जो प्रश्न होता की तुमचे अध्यक्ष साहेब का बरं आले, इथे अध्यक्ष साहेबांचा पुरुषांचा प्रश्न नव्हता ना, प्रश्न आमच्या महिलांचा होता. त्यामुळे आम्ही इथे आलो की आज जेव्हा एका महिलावरती इतके आरोप येऊ शकते, कारण की आम्ही राष्ट्रवादीचे पक्षातले कार्यकर्ते लोक आहे आणि आम्ही प्रत्येक महिलेला न्याय मिळावा अत्याचारपासनं प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही म्हणजे सगळ्यांना सपोर्ट करत आहोत. तर मग त्या गोष्टी कुठेतरी आपण साईडला ठेवून एक पक्ष कार्यालयामध्ये एक फक्त चुकी झाली की आम्ही डान्स केला, त्याच्यासाठी जर आपलं इतकं सगळं त्याचा गैर फायदा जर विरोधक घेत असेल तर हे कुठेतरी चुकीचं आहे. कारण की त्या विरोधकांना हेही कळलं पाहिजे की ते जरी कुठल्या पक्षाचे असेल, कुठल्या पार्टीचे असेल, आम्ही जरी असेल, पण हा जो राजकारण आहे ना तो राजकारण राजकारणासारखा करावा. एका महिलेसोबत राजकारण करण्यात काही अर्थ नाही. तुम्ही कुठेतरी त्या महिलेला बदनाम करण्याचं काम करत आहे आणि ती एक महिला म्हणजे ती एकटीच महिला नाहीये, तर कुठेतरी तुम्ही प्रत्येक आपल्या घरच्या सुद्धा महिलावरती बोट उचलण्याचं काम करत आहे. नृत्य करणं म्हणजे हे काही चुकीचं नाहीये. तुम्हाला वाटत आहे की ठीक आहे ते प्लेस चुकीची होती, आम्ही मानतो की ती जागा चुकीची होती आणि आमचा हा उद्देश नव्हता, आमचा प्री प्लॅनिंग नव्हता की आम्हाला तिथे नृत्य करायचं आहे. एक फक्त मिलन सोहळा आम्हाला साजरा करायचा होता, त्यामुळे आम्ही तो कार्यक्रम आयोजित केला होता. आणि भरपूरशा महिला होत्या, त्यांनी कोणी डान्स केला, कोणी गाणे म्हटले, कुणाचा सत्कार झालेला आहे. त्याच्यासाठी तुम्ही जर या पद्धतीने, आम्ही मीडियाला चुकीचा नाही म्हणत, मीडियापर्यंत जो चुकीचा मेसेज ज्यांनी पोहोचवला आम्हाला त्यांना सांगायचं आहे की हे चुकीचं आहे. कुठेतरी त्यांची पण आई बहीण सगळे आहे आणि तुम्ही एका महिलेला ज्या पद्धतीने तुम्ही आरोप करत आहे, ज्या पद्धतीने तुम्ही आज आमच्या अजितदादांवरती बोटं उचलत आहे, त्यात तर त्यांचं काही चुकीच नाही ना, त्यांना आरोप करण्यात काही अर्थ नाही आहे. आणि आता इलेक्शन आहे आणि विरोधकांना तर फक्त चान्स पाहिजे होता, त्यांना तो मुद्दा मिळाला या गोष्टीचा इश्यू क्रिएट करण्यासाठी आणि ते चुकीच्या पद्धतीने त्यांचं ते सक्सेस झाले आणि आम्ही कुठेतरी मागे, पण याच्या पुढे आम्ही काळजी घेऊ की या प्रकारची अशी घटना व्हायला नको आणि कुठेतरी या गोष्टीला इथेच थांबवायला पाहिजे. बस ही मी विनंती आपल्या मीडियांना करते.
महिला पदाधिकाऱ्यांनी पत्रपरिषदेत सांगितले की या कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी आणि त्यांच्या परिवारांनी सांस्कृतिक वातावरणात दीपावलीचा उत्सव साजरा केला. काही लोकांनी जाणून बुजून या कार्यक्रमाचा हा चुकीचा व्हिडिओ आणि संदेश प्रसारित करून पक्षाची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला आहे, असे त्यांनी म्हटले. पक्षाच्या महिला नेत्यांनी माध्यमांसमोर सांगितले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट हा सामाजिक, सांस्कृतिक आणि जनहिताच्या कार्यात सदैव कटिबद्ध आहे. पक्षाची प्रतिष्ठा कमी करण्यासाठी अशा प्रकारच्या अफवा पसरवण्याचे प्रयत्न व्यर्थ ठरणार आहेत. गणेशपेठ येथील एनसीपी अजित पवार गट कार्यालयातील कार्यक्रमाबाबत उठलेल्या वादानंतर महिला पदाधिकाऱ्यांनी माध्यमांसमोर येत स्पष्ट केले की हा कोणताही डान्स शो नव्हता, तर दीपोत्सवाच्या निमित्ताने पारिवारिक स्नेह मेळावा होता. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhnaadNews, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.